सर्व शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, पहिल्यांदा मी सगळ्यांचे आभार मानतो की तुम्ही मला पद मिळाल्यानंतर मला इथं सत्कार केला, त्यामुळे सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. मी मगापासून सगळ्यांची मनोगत ऐकतोय की सगळ्यांच्या मनोगतामध्ये एकच आहे की आपला पक्ष वाढला पाहिजे, जोमाने वाढला पाहिजे. मला हे जे पद दिलंय ते काम करण्यासाठी दिलं, हे पद मानाचं नाही तर हे पद कामाचं आहे असं या ठिकाणी मी नमूद करतो. मी गेली 25 वर्ष राजकारणात, समाजकारणात सक्रिय आहे. मी ज्या ज्या पक्षात राहिलो त्या त्या ठिकाणी अनेक पदं भूषविली, अनेक निवडणुका माझ्या नेतृत्वाखाली सुद्धा तालुक्यामध्ये या झाल्या. त्या तालुक्यात असा कुठचाही गाव नाही की जिथं मला सन्मान मिळाला नाही आहे, जिथं मला कोण ओळखत नाही. खरोखरच या तालुक्याने मला प्रेम दिलेलं आहे आणि त्या निवडणुकीच्या दरम्यान ते प्रेम कार्यकर्त्यांनी दाखवून दिलेलं आहे. मी पहिल्यांदा एक गोष्ट सांगू इच्छितो की 4 दिवसापूर्वी मी सचिन वालावकरनी मला अचानक फोन केला, तुम्ही मुंबईला निघून या. मला थोडीशी हिंट दिली, पण मला बोलले तू ये, मी तुला 100% सांगत नाही पण तू ये. त्याच्यामुळे मी माझ्या जवळच्या मित्रांना, पदाधिकाऱ्यांना सांगू शकलो नाही, त्याबद्दल मी सर्वांची मनापासून माफी मागतो की कोणी गैरसमज करू नये. सगळेजण जिल्हा परिषद, नगरपालिकेविषयी बोलले, तर माझं जर वैयक्तिक मत आहे, पक्षाचं मत नाही, भाईंचं मत नाही, हे माझं वैयक्तिक मत. जे भाई सांगतील ते ज्या मतदारसंघात होणार, संजू सांगेल तो होणार नाही. पण माझी जी गाऱ्हाणी असतील ती भाईंसमोर मी निश्चित मांडेल. मला 17 जिल्हा परिषद आणि येणाऱ्या ज्या 2 नगरपालिका आहेत, वेंगुर्ला आणि सावंत, त्या स्वतंत्र लढायच्या आहेत आणि आपली ताकद ही दाखवायची आहे. कुठेतरी जाऊन बांधणीला बांधणाऱ्यापैकी मी नाही आहे आणि तसा कार्यकर्ता पण नाही आहे. आणि आपली संघटना तेवढी मजबूत आहे आणि आम्ही मजबूत करायला अजून निवडणुकीला अजून 1 वर्ष बाकी आहे. एवढ्यात काय निवडणुका मला असं वाटत नाही की एवढ्यात निवडणुका होतील. त्याच्यामुळे आपली तयारी आहे आणि निश्चितपणे आम्ही लढू आणि आम्ही जिंकू असा विश्वास या ठिकाणी मी सांगू इच्छितो. लोबो मॅडमने मी मगाशी सांगितलं की महिलांना धरून काम करायचं, नाहीतर तुम्हाला आडवं करू, असं काही तुम्ही करू नका. निश्चितच जे महिलांच्या मताला जी किंमत आहे ती पुरुषांच्या मताला किंमत आहे. त्याच्यामुळे महिला वर्ग आणि सर्व आपले पदाधिकारी असतील, पुरुष मंडळी असतील, त्यांना सर्वांना एकत्र करून छोट्या कार्यकर्त्यापासून मोठ्या कार्यकर्त्यांना या संघटनेत स्थान मिळेल, त्यांना संघटनेचं प्रेम मिळेल, कोणाही कार्यकर्त्याला दुखावलं जाणार नाही. आणि कुठच्याही पदाधिकाऱ्याने कार्यकर्त्यांशी जर वेगळ्या पद्धतीने बोललो तर छोटा कार्यकर्ता सुद्धा माझ्या ऑफिसमध्ये, माझ्या घरी येऊन त्या पदाधिकाऱ्याबद्दल मला सांगू शकतो की माझा असा असा तो अपमान करतो, काय करतो. कुठच्याही छोट्या कार्यकर्त्याचा अपमान होता कामा नये, याची प्रत्येक पदाधिकाऱ्याने काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे मी जास्त काय बोलत नाही, एवढंच सांगतो की तुम्ही बमन राणे असतील, कार्यकर्त्यांनी मिळून सगळं, बाबू कुडतरकर असेल, सगळ्यांनी मिळून प्रेमानंद देसाई हा जो कार्यक्रम ठेवला आणि जर या साईडला पण सगळे बाहेर उभे आहेत, तिथं समोर उभे आहेत, सगळेजण भरले, बरं वाटलं की एका छोट्याशा खाणी सत्काराला तुम्ही थोड्या वेळात काल संध्याकाळी ठरवून शेकडो कार्यकर्ते आले. त्यामुळे मला मनापासून आनंद होतोय. सुधा कवठणकरचं नाव मी यासाठी मुद्दाम घेतो की त्याने पारोंडा जिल्हा परिषदमधील सर्व उबाठाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थांना घेऊन त्यांनी त्या दिवशी निलेश राणे आणि दीपकभाईंच्या उपस्थितीत प्रवेश केला आणि आज पण ते आले. त्यांचं सुद्धा, सुधा कवठणकर सुद्धा मी मनापासून या पक्षात आम्ही तुमचं स्वागत करतो, कारण तुमच्या आधी मी 4 महिने आलो, तुमच्या या पक्षात स्वागत आहे. तुम्हाला 2च दिवस या पक्षात येऊन झाले, असंच तुम्ही कार्य करत राहा. आम्ही तुमचे सगळेजण पाठीशी आहोत, सगळ्यांच्या पाठीशी. आम्ही वालावलकरांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांच्या पाठीशी ही संघटना प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे ठामपणे उभी राहील. कोणाला काळजी करायची गरज नाही. निवडणुका येत आहेत, मला तिकीट मिळेल की नाही, मी काम करू की नाही या विचारात न राहता मी माझं काम दाखवून मी तिकीट मिळवणार या हेतूने तुम्ही काम करा. निश्चित जो चांगलं काम करेल त्याला निश्चितपणे या पक्षात न्याय मिळेल. आणि परत एकदा सांगतो, मी जरी जिल्हा प्रमुख असलो, भाईंच्या शब्दाबाहेर मी जाणार नाही. जे भाई सांगतील तेच मी निश्चितपणे या ठिकाणी करेन. एवढंच सांगून परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.